यावेळी ठाकरेंनी डोक्यानं खेळ केलाय. सर्वे सांगतायत एकनाथ शिंदे गणतायत. आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू एकत्र येणार की नाही याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून राज यांना युतीसाठी साथ घातली जाते, तर दुसरीकडे अजूनही मनसेनं आपली भूमिका जाहीर केली नाही. इगतपुरी येथील पक्षाच्या शिबिरातही मराठी विजय मेळावा हा राजकीय युती नसल्याचं वक्तव्य राज ठाकरेंनी केलं, तर दुसरीकडे आपण ठाकरेंसोबतच युती केली पाहिजे यासाठी इगतपुरी येथील पक्षाच्या शिबिरात कार्यकर्त्यांनी राज ठाकरेंकडे मत व्यक्त केल्याची माहिती आहे. त्यामुळे युतीबाबत संभ्रम आहे. अशातच ठाकरे गटाने मुंबई महापालिका निवडणुकीसाठी केलेल्या सर्वेक्षणात महत्त्वाची आकडेवारी समोर आलेली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी सगळ्याच राजकीय पक्षांनी कंबर कसण्यास सुरुवात केली आहे. भाजपकडून यंदा मुंबई सर करण्यासाठी कसोशीने प्रयत्न होत असून शिंदे गटाची देखील साथ आहे. तर दुसरीकडे मुंबईतील सत्ता कायम ठेवण्यासाठी उद्धव ठाकरे देखील प्रयत्नशील आहेत. या निवडणुकीत मनसे महत्त्वाची जबाबदारी पार पाडणार असल्याचा अंदाज राजकीय वर्तुळात आहे. मनसेला सोबत घेत मराठी मतांची फाटाफूट टाळण्यासाठी उद्धव प्रयत्नशील असल्याचं चित्र आहे. आगामी राजकीय व्यूहरचनेसाठी आता ठाकरे गटाकडून अंतर्गत सर्वेक्षण करण्यात आले असल्याची माहिती आहे आणि या सर्वेक्षणात ठाकरे बंधू एकत्र लढल्यास दोघांना किमान शंभरहून अधिक जागा मिळण्याचा अंदाज या सर्वेक्षणात वर्तविण्यात आला. याआधी देखील मुंबई महानगरपालिकेत ठाकरे बंधू एकत्र लढल्यास दोघांना मिळून चांगले यश मिळेल असे सर्वेक्षण अनेक संस्थांकडून करण्यात आलंय. काही सर्वेक्षणात दोघांना मिळून किमान चोपन्न टक्के जागा मिळू शकतात असाही अंदाज वर्तविण्यात आलेला आहे. आता राज ठाकरेंनी देखील इगतपुरीच्या आपल्या शिबिरात कार्यकर्त्यांची मते जाणून घेतली असतील, तेव्हा आतापर्यंत झालेली सर्वेक्षणं आणि कार्यकर्त्यांची मते याची जर गोळाबेरीज करून राज ठाकरे युतीबाबत काय निर्णय घेतात हे येत्या काही दिवसातच समजणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या इतिहासात केवळ दोन हजार सतरा साली शिवसेनेची भाजपसोबत युती नव्हती. दोन हजार बाराच्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेना पंच्याहत्तर, भाजपा एकतीस आणि मनसेनं अठ्ठावीस जागा जिंकल्या होत्या. दोन हजार सतरा मध्ये शिवसेना आणि भाजप वेगळे लढले होते, तेव्हा शिवसेना चौऱ्याऐंशी, भाजपा ब्याऐंशी आणि मनसे सात जागा जिंकल्या होत्या. मराठी मते हा शिवसेनेचा मुख्य आधार आहे, पण ठाकरे गटाबरोबर शिंदे सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे सध्या मराठी मतांचे वाटेकरी आहेत. पण यात मनसे मुंबईत मोठा वाटेकरी आहे. त्यामुळे मराठी मतांसाठी उद्धव ठाकरे यांना मनसे सोबतची युती हवी आहे. त्यासाठी मुंबईत उद्धव ठाकरे यांच्यासह राज ठाकरे हे एकत्र राहिले पाहिजे यासाठी उद्धव ठाकरे आग्रही आहेत. मुंबईत उद्धव ठाकरे गटाचे दहा आमदार आहेत. राज ठाकरे यांची राजकीय भूमिका ही अनाकलनीय असते, पण यावेळी मनसेचे कार्यकर्ते ठाकरे गटासोबतच्या युतीसाठी उत्सुक आहेत. इगतपुरी येथे झालेल्या मनसेच्या शिबिरातही आपण उद्धव ठाकरेंसोबतच युती केली पाहिजे अशी भावना मनसेच्या कार्यकर्त्यांची आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुका लक्षात घेता ठाकरे गटाने प्रत्येक वॉर्डात सर्व्हे केला. मराठी मते एक गट्टा पडली तर या दोन ठाकरे बंधूंची युती शंभर पेक्षा जास्त जागा जिंकतील असे हा सर्व्हे सांगतो. मुंबईत असे शंभर पेक्षा जास्त वॉर्ड आहेत, तेथे मराठी मतांचे विभाजन झाले पाहिजे. त्यामुळे ठाकरे बंधूंना शंभरचा पल्ला पार करणे अवघड नाहीये असे या सर्व्हेमध्ये स्पष्ट आहे. उद्धव यांना मराठी मतांबरोबर मुस्लिम मते मिळतील अशी शक्यता आहे. शिंदे गटाकडे ठाकरे यांचे पन्नास पेक्षा जास्त माजी नगरसेवक आले असले तरी हे दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर ते निष्भ्रम ठरतील असं दिसतंय. गिरगाव, माझगाव, ताडदेव, लालबाग, परळ, भोईवाडा, दादर, माहीम, जोगेश्वरी, वांद्रे, मागठाणे, गोरेगाव, मुलुंड, पूर्व भांडूप, कांजूरमार्ग, विक्रोळी या भागांमध्ये मराठी वोट बँक मोठी आहे. या भागातून दोन बंधूंची युती झाली तर चांगल्या जागा मिळतील. जर ठाकरे बंधू एकत्र आले नाही तर सर्वाधिक नुकसान राज ठाकरे यांच्या पक्षाचं होईल. दहा जागांच्या आतच त्यांचा खेळ आटपू शकतो. तर उद्धव ठाकरे गट साठ पासष्टच्या आसपास असेल आणि त्यामुळे त्यांना महानगरपालिकेत सत्ता राखण्यामध्ये अपयश येईल. दुसरीकडे या सर्व्हेंच्या माध्यमातून ठाकरे गटाकडून राज ठाकरेंवर दबावाचं राजकारण होत असल्याचा एक सूर उमटताना दिसतोय. याचं कारण म्हणजे ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याला आता जवळपास दहा ते बारा दिवसांचा कालावधी उलटला. उद्धव ठाकरेंनी मेळाव्यात राजकीय युतीचे स्पष्ट संकेत दिले होते, परंतु राज ठाकरेंनी अद्यापही उद्धव यांचा प्रस्ताव स्वीकारला नाहीये आणि नाकारलाही नाहीये. त्यामुळे राज ठाकरे घेत असलेला वेळ बघता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील धाकधूक वाढली आहे. राज यांनी युतीबाबत लवकर निर्णय घेतल्यास पुढील राजकीय समीकरणे आखणंही सोपं होणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंकडून सर्वेच्या माध्यमातून राज यांच्यावर काहीसा दबाव निर्माण करण्याचा प्रयत्नही केला जाऊ शकतो. तसं पाहता निवडणुकीआधी सर्वे घेणं ही भाजपची जुनी पद्धत आहे, शिवसेनेचा तो पिंड नाही. परंतु तरीही ठाकरे गटाकडून करण्यात आलेला सर्वे आणि त्याचा ठाकरे बंधू एकत्र लढल्यास शंभरहून अधिक जागा जिंकण्याचा काढलेला निष्कर्ष म्हणजे वातावरण निर्मित तर नाही ना, अशी शंका राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त करण्यात येते. थोडक्यात काय तर राज यांनी युतीबाबत सकारात्मकता दाखवून लवकरात लवकर निर्णय घ्यावा हीच उद्धव ठाकरेंची सध्या अपेक्षा. तुम्हाला काय वाटतंय? सध्या दोन्ही ठाकरे एकत्र आल्यानंतर जे सर्वे निघतायत त्या सर्वेमध्ये भाजपा आणि एकनाथ शिंदे हे गणताना दिसतायत. दोन्ही ठाकरेंच्या युतीचा सकारात्मक परिणाम होतोय. विशेषतः ठराविक भागांमध्ये जिथे मराठी वोट बँक जास्त आहे अशा भागांमधली मतं सगळीची सगळी ठाकरेंकडे जाऊ शकतात. केव्हा? जेव्हा दोन्ही ठाकरे एकत्र येतील. आणि एकनाथ शिंदेंना ज्या अँगलने आपल्या सोबत घेतलंय ते अँगल म्हणजे मराठी मतांचा. शिवसेना हे नाव आणि शिवसेना या नावासोबत आलेली मराठी मतं ही भाजपला हवी आहेत आणि तीच जर मतं डायव्हर्ट होत असतील तर सगळ्यात मोठी गोची किंवा सगळ्यात मोठं चक्रव्यूह हे एकनाथ शिंदेंभोवती आखलं जातंय हे लक्षात घेणं गरजेचं आहे.
तुम्ही या सगळ्या मुद्द्यांकडे नेमकं कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. दोन्ही ठाकरेंनी एकत्र आलं पाहिजे का आणि तेही लवकरात लवकर, यावरही कमेंट नक्की करा. राज ठाकरे जो वेळखाऊपणा करतायत तो वेळखाऊपणा हा त्यांच्या तोट्याचा आहे की फायद्याचा आहे, याबाबतही तुमचं मत जरूर व्यक्त करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.